आपल्याला इंग्रजी ढोबळमानानं वाचन यावं, नावं लिहिता यावीत, गावाची, स्वतःची, इतराची किंवा अवघड नावं, जी नावं आपल्याला लिहिता यावी इंग्रजीत, म्हणून त्यासाठी आपल्याला जे आहे तर या ठिकाणी मी अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अ, मा लिहिलेलं आहे. आणि त्यानंतर त्या अ ला ए म्हणतात, आ ला डबल ए म्हटलं जातंय, कारण ह्या अ च ए आहे आणि ह्या काण्यासाठी ए आहे. मग या ठिकाणी तुम्ही जर लक्ष करून जर बघितलं की सरांनी असं काय काय लिहिलेलं आहे, तर बघा या ठिकाणी काय आहे, अ ला ए म्हटलंय, समजा क आहे हे मूळ शब्द आहे समजा, त्यानंतर त्याचं ख असेल तर के एच राहील, ग असेल तर जी राहील, घ असेल तर जी एच. या ठिकाणी मूळ शब्द म्हणजे अ झाला. आता ह्या ठिकाणी इथं या ठिकाणी आ झालेला आहे, आ इथं अ होतं, इथं आ झाला, अ हा सेपरेट शब्द झाला, परंतु या ठिकाणी इथं काना दिला गेलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी या ठिकाणी हा जो काही काना मांडलेला आहे, या काण्यासाठी आपण जो वापरलेला शब्द आहे तो कोणता आहे, ए आहे. कारण अ ला ए झालं, काना द्यायचा आहे, काना द्यायचा आहे म्हणून वापरला आपण ए. ठीक आहे. त्यानंतर ही ई आहे मराठीत, त्याला इंग्रजीत ई होत आहे. आणि ह्या ईचा जो वापर होतो तो कशासाठी होतो, पहिल्या वेलांटीसाठी.
पहिल्या वेलांटीसाठी.
कायसाठी झाला तो, पहिल्या वेलांटीसाठी.
पहिल्या वेलांटीसाठी.
या ठिकाणी या ई ही दुसरी ई आहे, कारण हा हा काय आहे, हा म्हणजे स्वर जो आहे याचा हा कमी आहे, हा याचा दीर्घ स्वर आहे. ठीक आहे, हा म्हणजे ऱ्हस्व आहे आणि हा दीर्घ आहे. हे झालं ई, लंबा स्वर आहे, लंबा स्वरला आपण वापरलं डबल ई.
Double E.
त्याच्यानंतर दुसऱ्या वेलांटीसाठी वापरतो आपण दुसरी वेलांटी, अशा टाईपची जी वेलांटी, दुसरी वेलांटी, त्यासाठी वापरायचंय डबल ई. पहिला उकार असेल यू, पहिला उकार दिला यू, उला यू उ या स्वरूपात दिसतंय, कळतंय. म्हणजे उकार द्यायचा असेल तर यू वापरायचंय. जसं की या ठिकाणी प आहे, प ला उकार द्यायचा आहे, पू दिलाय, म्हणजे प ला घेतलंय पी, पी ला उकार द्यायचा पहिला, त्याला घेतलं यू, म्हणजे पी यू. कळतंय. या ठिकाणी घेतलं हे क आहे, क ला उकार दिला कु, हे क आहे, क ला उकार घेतला कु, ह्या क ला के, त्याचा पहिला उकार म्हणलं यू, या क ला के, त्याचा पहिला उकार झाला यू, म्हणजे झालं कु कु. ठीक आहे, या स्वरूपात. त्यानंतर या ठिकाणी हे दीर्घ स्वर आहे उ उ, म्हणजे असा दुसरा जो उकार आहे तो दीर्घ, दुसरं जे असतं ते दीर्घच असतं, जसं की अ आ इ ई उ ऊ ए I O औ अम आ.
दुसरं जे आहे ते दीर्घच आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी ए आहे म्हणजे हा मात्रा आहे, मग मात्रासाठी वापरला आपण ई. ठीक आहे. हे आई आहे म्हणजे या ठिकाणी आई म्हणजे दोन मात्रे झाली, आई म्हणजे दोन मात्रे झाले, त्या दोन मात्रेसाठी वापरायचं इंग्रजीत ए आय. ठीक आहे. त्यानंतर ओ आहे, ओ म्हणजे काना आणि एक मात्रा. ठीक आहे. या समजा उदाहरण म्हणून एक क घेतलं, क ला दिला काना आणि वरून एक मात्रा, हे झालं को. म्हणजे आपला को घ्यायचा असेल त्यासाठी ओ झालं को, ओ, ओ, म्हणून ओ त्यासाठी आपण वापरतो. ओके. त्यानंतर आऊ, आऊ झालंय म्हणजे काना आणि दोन मात्रे. ठीक आहे, काना आणि दोन मात्रे, हे झालं क, क ला काना का, वरून दोन मात्रे काऊ. म्हणजे समजा आता या ठिकाणी हे घेतलं क, क ला काना का, का उ, उ, उ ला झालं यू, उ, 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 काऊ, काऊ. कळतंय का? या स्वरूपात लक्षपूर्वक बघत चालायचं, पाठांतराच्या मागं लागायचं नाही. कसं क कला काना काऊ उ, कळतंय का? हे विनाकारण हे नसतं हे असं. कला काना काऊ, उल आलं, कान्याला ये आलं, बरोबर आहे. क मूळ शब्द क, कान्याला ये आलं, उल आलं, काऊ. लक्ष द्यायचं काऊ. कम, ठीक आहे, कम समजा झालं कम, कला के कम, ए एम कम किंवा कन. ठीक आहे, किंवा या ठिकाणी समजा कन झालं किंवा कन काही आता एखादा शब्द म्हणजे या ठिकाणी के ए एन असाही वापर होतो कन, काही शब्द आल्यानंतर. आहा, आहा म्हणजे ए के विसर्ग येतो, विसर्ग असं जर आला तर या ठिकाणी के घेतलं ए एच ए क हा, क हा, क हा, क हा, क अ हा, एच ए हा, कला नंतर काना दिला हा, क हा. या स्वरूपामध्ये आपण ही पहिलीच एक ओळ जर आपण पाठ केली आणि त्यानंतर ए पासून झेड पर्यंत आपले सगळे सव्वीस मुळाक्षर जर पाठ असेल तर आपल्याला इंग्रजी बेसिकली हे लिहिता येईल आणि सहजपणे अडखळत का असेना आपल्याला वाचता येईल आणि नंतर प्रॅक्टिस आणि ते आपण ते चांगलं वाचू शकतो. मग हे या स्वरूपात तुम्हाला काय करायचंय, पाठच करायचं आहे.